जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात थोडक्यात बचावलेले नांदेडचे कृष्णा लोलगे आणि साक्षी लोलगे दाम्पत्य नांदेडला परतले बावीस एप्रिल रोजी पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला या हल्ल्यात निष्पाप पर्यटकांना दहशतवाद्यांनी ठार केले तर अनेक जण जखमी झाले या हल्ल्यात अनेक पर्यटक थोडक्यात बचावले नांदेडमधील कृष्णा लोलगे आणि साक्षी लोलगे हे त्यापैकी एक कृष्णा लोलगे आणि त्यांच्या पत्नी साक्षी लोलगे हे सहलीसाठी जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे गेले होते दहशतवादी हल्ला झाला तेव्हा ते काही अंतरावर पहलगाम येथे होते काही अंतरावरच असलेल्या लोलगे दाम्पत्य यांनी घटनेचा थरार माध्यमांना सांगितला काल मंगळवारी लोलगे दाम्पत्य हे नांदेडला आले त्यावेळी त्यांनी हा थरार सांगितला बर कृष्णा मी कृष्णा तर लोलगे मी साक्षी कृष्णा लोलगे आम्ही एकोणीस फेबा एकोणीस तारखेला पहलगामला म्हणजे श्रीनगरला गेलो होतो फिरा फिरायला वगैरे हो आय टी सी टूर मार्फत आम्ही एकवीस तारखेला चेक चेक इन केलं पहलगाममध्ये आणि आम्ही तिथं एक दिवस रेस्ट केला दुसऱ्या दिवशी आम्ही बावीस तारखेला तिथले साईट सिईंग करायला गेलो होतो तर तिथं एट साईट सीईंगचं आमचं पॅकेज होतं तर आम्ही ते करताना पहिली ती तीन नंबरची आमची जी होती साईट ती म्हणजे वॅ बैसरण व्हॅलीमध्ये वै, आम्ही होतो तिथं एक दीड तास होतो आम्ही तिथून प निघाले की पंधरा ते वीस मिनटात आम्हाला गोळीबारचा असा आवाज आला आहे मग आम्हाला जसं आवाज आला आमचे जे घोडेवाले जे होते हेल्पर तर त्यांनी ताबडतोब आम्हाला तिथून म्हणजे तिथून काढून हॉटेलमध्ये ट्रान्सफर केलं आम्हाला तर अशा असं म्हणजे नंतर का आम्हाला काय की ते आतंकवादींना पहिले आम्हाला फक्त गोळीबारचा आवाज आला नंतर आम्हाला आज कळालं की आतंकवादी हल्ला झाला आम्ही हॉटेलच्या रूममध्ये गेल्यावर आम्हाला थोडंसं हे वाटलं मग आम्ही सगळ्यांना सांगितलं की असं असं झालं म्हणून आम्ही मग तिथल्या लोकलनं आम्हाला सपोर्ट केल्यामुळं आम्हाला म्हणजे कंटिन्यू सपोर्ट केला हॉटेलला ट्रान्सफर केलं त्यांनी आमची समजा त्यांनी आम्हाला हे केलं समजा वगत निमित्त करा लागला तर बरोबर आता पोलीस वगैरे हो हां तिथं म्हणजे जसं हल्ला झाला तसं तापाडत मध्ये म्हणजे दोनच मिनिटात आर्मी सीआरपीएफ चॉपर वगैरे सगळे आले ते फास्ट मध्ये कारण जवळ जंत ते कॅम्पस त्यांचं पहिले काय नव्हतं तिथे पहिले होता पण त्या ह्याला नव्हतं व्हॅली मध्ये नव्हतं अच्छा हां तिथं पोलीस वाले कोण नव्हते काही नाही हां काय म्हणत म्हणतो काय म्हणत म्हणतो काय हल्ला झाल्यावर काय तिथं हल्ला झाल्यावर पोलिसवाले हे ते गेले चॉपर मग आम्ही तर खालीच होतो ना थोडं म्हणजे झाल्यावर हल्ला आम्ही लगेच दहा पंधरा मिनटानंतर आम्ही गेलो की ते हल्ला झाला असं कळालं आम्हाला तर कपल्यामुळे तुम्ही सुरक्षित हां सुरक्षित झालं म्हणजे आम्ही तिथे त्या जिथं घटनास्थळ झाली एक दीड घंटा आम्ही तिथंच होतो आम्हाला थोडंसं पैचन वाटलं की निघून जा दुसऱ्या स्टॉप स्पॉट बघावं ते आम्ही जसं निघालं आमचा फ फर्स्ट घोडा होता आम्ही जे जेवढ्या लोकांमध्ये आमचा पहिला घोडा तिथून निघाला समजा तिथे मग नंतर आम्ही निघाले की ते झालं घटना थरारक होता एकदम म्हणजे असं बाहेर आल्यावर आता जे रिलॅक्सेशन आहे ते तिथं फिरायला रिलॅक्स वाटा नाही पंधरा ते वीस मिनिटातच फरक होता जास्त काही गॅप नव्हता तेवढ्यावरूनच थोडक्यात वाचलंसारखं झालं हां तिथं होतं तेव्हा भीती होती तिथं आल्यावर आता एकदम रिलॅक्स काय टेन्शन नाही तरी पण ते हल्ले करत होते अनेक जणांचे जीव गेलेले होते असं काय तिथं काय असं घडलं होतं काय काय म्हणत होते आणि अतिरेकेचे मारत होते त्यांची चर्चा काय ऐकली होती आम्ही चर्चा ऐकली की पहाड कोसळ खाली सरकायला लँडस्लायडिंग झाली अशी चर्चा ऐकली आम्हाला पहिले लक्षातच आलं नाही त्या आवाजावरून ना की ते फायरिंगचा आवाज आहे की काय आहे ते ते आम्हाला तसं म्हणल्यामुळे तिथले लोकलचे लोक म्हणले लँडस्लायडिंग झाली हे झालं त्याच्यावरून नंतर आम्हाला कळालं की ते ॲक्च्युली आम्ही नंतर जेव्हा न्यूज पाहिली ना त्या टाईमला कळालं की ते गोळीबार होता म्हणून